नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती तीस हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा चारशे रुपयापासून जास्तीत जास्त तेवीसशे एकोणावीस रुपये आणि सर्वसाधारण अठराशे रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, त्याच खालोखाल चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती पाच हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त सतराशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला चांदवड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती तीन हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपयापर्यंत येवला मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सात हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण सोळाशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला विंचूर मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.